पोलिसांच्या तगड्या संरक्षणामध्ये उज्ज्वला थिटेंनी राजन पाटलांना चॅलेंज करत अनगर नगरपंचायतीसाठी अर्ज दाखल केला. त्यांच्या या भूमिकेचं अनेकांनी कौतुकही केलं. याशिवाय समोर येत थेट राजन पाटलांवर टीकाही केली. राजन पाटलांनी या टीकेला उत्तरही दिलं. अर्ज दाखल करून चोवीस तास उलटत नाही तोपर्यंत त्यांचा अर्ज बाद झाला. उमेश पाटलांच्या सहकार्यानं राजन पाटलांच्या विरोधात थिटेंनी बंड पुकारलं. याची सोलापूरसह राज्यभरात चर्चाही झाली आणि आता याच थिटेंचा अर्ज बाद झालाय. या अर्जावर सूचकाची स्वाक्षरी नसल्यामुळं बाद झाला असल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी सचिन मुळीक यांनी दिली आहे. सोलापूरच्या अनगर नगरपंचायतीमध्ये सर्व सतरा नगरसेवक बिनविरोध निवडून आलेत आणि नगर अध्यक्षपदासाठी केवळ तीन अर्ज आले होते. यामध्ये माजी आमदार राजन पाटलांच्या सुनबाई प्राजक्ता पाटलांचा भारतीय जनता पक्षाकडून, दुसरा अर्ज होता राष्ट्रवादी काँग्रेसच्या Ujjwala Thite यांचा, तर तिसरा अर्ज होता अपक्ष सरस्वती शिंदे यांचा. याच अपक्ष सरस्वती शिंदेंनी थिटेंच्या अर्जावर आक्षेप घेतले. थिटे यांच्या अर्जावर सूचकाची सही नाही, थिटे यांचा मतदार यादीतील प्रभाग व अनुक्रमांक चुकीचा आहे, थिटे यांनी त्यांच्या वयाचा पुरावा अर्जासोबत जोडलेला नाही, सूचकाचा मतदान यादीतील अनुक्रमांक चुकीचा आहे, असे हे आक्षेप होते. याची नियमानुसार चौकशी करण्यात आली आणि थिटेंचा हा अर्ज बाद करण्यात आला. याबाबत बोलताना निवडणूक निर्णय अधिकारी मुळीक काय म्हणतात ते बघा.
सूचकची सही असणं बंधनकारक आहे. त्यामुळं हा ही जी हरकत होती ती ही मेजर हरकत होती. त्यानुसार ह्या हरकतीच्या अनुषंगाने आम्ही संक्षिप्त चौकशी केली आणि त्या संक्षिप्त चौकशीमध्ये सूचकची सही नसल्यामुळे त्यांचा जो अर्ज आहे तो आम्ही अवैध ठरवला. त्यानुसार आता अनगर नगर पंचायतमध्ये नगराध्यक्ष पदासाठी दोन उमेदवार आहेत ज्यांच्यामध्ये लढत होणं अपेक्षित आहे. पहिला आहे पाटील प्राजक्ता अजिंक्य राणा, यांचा अधिकृत चिन्ह आहे कमळ आणि ते भाजपचे उमेदवार आहेत आणि दुसरे आहेत शिंदे सरस्वती भागवत, या अपक्ष उमेदवार आहेत.
दरम्यान आता राजन पाटलांच्या सुनबाई प्राजक्ता पाटलांचा नगराध्यक्ष होण्याचा मार्ग मोकळा झालाय. मात्र हा अर्ज बाद होण्याआधी ज्यांनी राजन पाटलांना ओपन चॅलेंज दिलं त्या Ujjwala Thite यांच्याशी संवाद साधला आमचे प्रतिनिधी नितीन शिंदे यांनी.
उमेदवारी अर्ज तुम्ही भरलाय, काय त्यामध्ये त्रुटी निघण्याची शक्यता राहील न राहील असं काय तुम्हाला वाटतंय का? त्यामध्ये काही परिपूर्ण तुम्ही भरले सगळ्या गोष्टी?
मी काल मला कलेक्टर मला दाखले मिळण्यासाठी प्रॉब्लेम येऊ गेला, नियमावली काहीतरी चेंज आहे, त्यामुळं मी ज्या पद्धतीने कागदपत्र गोळा केलेली होती त्यामध्ये मला दोन कागदपत्र नव्हती. एक शौचालयाचा दाखला, दुसरं नवीन निघालेली दहा दहा अकरा दोन हजार पंचवीस प्रमाणेची यादी, ती माझ्याकडे नव्हती, माझ्यापाशी जुनी यादी होती.
आणि तिसरं म्हणजे बेबाकी दाखला घरपट्टी पाणीपट्टीचा, ते माझं क्लिअर होतं. आणि मग ते दोन मिळण्यासाठी मला प्रशासनातील अधिकाऱ्यांनी सपोर्ट केला नाही. मी मेल करते तर मला रिप्लाय त्यांचा आला की तुम्ही दोन वर्ष झालं पुण्यामध्ये राहताय आणि मग इथं ते शौचालय वापरत नाही आहे तर आम्ही दाखला कसा द्यायचा. ही हास्यास्पद गोष्ट आहे. एखादी व्यक्ती पुण्यात राहते, मग ती टॉयलेट यूज करण्यासाठी इथे येणार का? वापरत नाही आहे मग आम्ही कसा दाखला द्यायचा? हे उत्तर आहे का?
तुम्हाला लेखी उत्तर आहे का ते?
हो, लेखी उत्तर आहे मला ते. मग हे हेच मेल मी निवडणूक आयोगाला दिला.
हो. हं.
सर मी दोन वर्ष झालं मी तिथं नाही आहे, मग ते बंदच असणार ना.
हं.
ज्यावेळेस मी गावाकडे जाईन त्यावेळेस ते यूज होईल. बरं तिथं भाडेकरी नाहीत, पाटील परिवाराच्या दहशतीमुळे ते घर माझं पडीक आहे. आणि मग मी जेव्हा जाईन तेव्हा पोलीस प्रोटेक्शनमध्ये तिथं जाते आणि त्याचा वापर कधी होणार आहे? किती म्हणजे गोष्ट वेगळी आहे. मग कलेक्टर साहेबांनी ही दखल घेतली. स्वतः कलेक्टर साहेबांनी परवा दिवशी मला फोन केला, म्हणले मॅडम उद्या गेल्या गेल्या तुम्हाला मिळेल. तेथील सी ओ बदर साहेब यांनी मला मेसेज फोन केले, मॅडम उद्या सकाळ सकाळी तुम्हाला आम्ही सगळं देऊ किंवा मला मेल करा, असं बोलले ते. काल गेल्यानंतर तहसीलदार साहेब सचिन मुळीक, सी ओ साहेब अनगरचे, सुरेश बदर, त्यांनी पटकन मला ते दाखले मिळवून दिले आणि काल त्यांनी खूप मला सहकार्य केलं. कलेक्टर साहेब स्वतः फोन
आता बिनविरोध होण्याची शक्यता मावळली. काय विजयाची खात्री तुम्हाला कितपत वाटते? अनगरकर तुमच्यावरती विश्वास दाखवतील का?
आता आज अर्ज छाननी आहे. मी तर सगळ्या कागदपत्राची पूर्तता केलेली आहे. आज देवाने हे परमेश्वराने मला लढण्याची संधी आहे, तर त्यांनीच संघर्षात उभा केले, मग परमेश्वर मागं आहे. आज माझा वाढदिवस आहे, जर गॉड गिफ्ट भेटलं, आज माझा अर्ज जर राहिला तर ते हेच म्हणावं लागेल. मग मला स्वाभिमानानं जनताने माझी माझी मला दोन मतं जरी पडली स्वाभिमानानं, पण ती स्वतःची असतील, कोणी दबाव टाकून दिलेली नसतील ती मतं. कारण तिथं मतदान हे बोगस प्रक्रियेमध्ये होतं. मी हे निवडणूक आयोगाला प्रत्येक वेळेस दाखवून दिलेलं आहे. तिथं असा समज केला जातो की तुम्ही बटन दाबता, तिथं आमचा कॅमेरा आहे, तुम्ही बटन कोणाला दाबलं की आम्ही तुम्हाला असं बोलू. तसं माता भंगी बंधू भगिनींना तुमच्याद्वारे मला आज सांगावं की तसं काहीही नसतं. तिथल्या जनतेला गाफील ठेवलं जातं. कारण मी स्वतः तीन तीन चार चार वेळेला ह्या बूथमध्ये निघून त्या बूथमध्ये, त्या बूथमध्ये निघून इकडं, असं मी किती वेळा तरी मतदान त्यांना मी स्वतः बोगस केलेलं आहे. माझ्यावरही कारवाई करा. मी हे पण निवडणूक आयोगाला सांगितले. गेली दीड वर्ष झालं मी निवडणूक आयोगाशी प्रत्येक ह्याच्यात कॉन्टॅक्ट करते पत्राद्वारे की तिथं कसं बोगस होतं. मग फक्त तुम्ही सी सी टी व्ही लावले म्हणता, पण त्या सी सी टी व्ही कॅमेऱ्याची दिशा ही इकडं नसते, ते दुसऱ्या साईडला केलेली असते. म्हणजे कोण मतदान करते हे माहीत नसतं. तिथं मत ई व्ही एम मशीनजवळ एक माणूस उभा असतो, एखादी कोणीही आलं तर थांबा हे बटन दाबायचं आहे म्हणून असं सांगितलं जातं. आणि मग आपण सुशिक्षित असून आपल्याला बटन दाबण्याचा अधिकार नाही, फक्त शाई लावून याचं मग त्यांनी ते बटन दाबायचं असं होतं. मग मी ते त्यांना निदर्शनास आणून दाखवलं. मग आता जनतेला एक आव्हान आहे की मतदान गुप्त असतं, तुम्ही मतदान कुणाला करता हे कळत नसतं. आज ह्या उज्ज्वलानं तिथं तेवीस वर्ष संसार केलाय, उज्ज्वलाची शेतीबाडी तिथं आहे, घरदार तिथं आहे. आज गेटकेन उमेदवार म्हणून मला संबोधलं जात आहे. माता बंधू भगिनींना माहिती आहे, जर त्यांना उज्ज्वलाची दया येत असेल, अन्याय तिला झाला माहिती असेल तर ते नक्कीच मला सपोर्ट करतील. आणि नाही जरी हे बघा शेवटी परमेश्वराच्या हातात आहे. माझं आणि माझ्या मुलाची आमची दोन तरी मतं पडली तरी आम्ही सुखी आहोत.
बऱ्याच वर्षांपासून अनगर ग्रामपंचायत ही बिनविरोध निवडून येते. यावेळी मात्र राजन पाटलांना Ujjwala थिटेंनी थेट चॅलेंज दिलं आणि ही निवडणूक चर्चेत आली. यावेळी नगरपंचायत झालेल्या अनगरमध्ये निवडणूक होणार अशी चर्चा सुरू झाली होती. मात्र आता थिटे यांचा अर्ज बाद झाल्यानं ही चर्चा हवेतच विरली. विजयकुमार बाबर आणि नितीन शिंदे, मुंबई तकसाठी.